श्री उत्तम जुंदळे. दुपारी साडेतीन चारच्या दरम्यान राप महामंडळाच्या दोन बसेसवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली होती. यामध्ये प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. पोलीस प्रशासन तत्काळ घटनास्थळी येऊन त्यांच्या बंदोबस्तात पुढील वाहतूक सुरळीतपणे चालू आहे. प्रवाशांनी कुठलीही भीती बाळ न बाळगता प्रवासाचा लाभ घ्यावा, आपापली इच्छित स्थळी त्यांनी जाण्याची मी महामंडळाच्या त्यांना विनंती करतो.
अंदाज
गाडीचं काही नुकसान झालं?
गाड्यांचा एक एका गाडीचं दहा ते पंधरा हजार रुपये नुकसान आहे. काच फुटलेली आहे गाय बसेची, समोरील काच फुटलेली आहे
फोडणाऱ्यांना अ, पोलिसांनी ताब्यात घेतलं.
आणि त्यांचा तपास चालू आहे. पोलीस घटना झाल्यापासून बसस्थानकावर आहेत, त्यांच्या बंदोबस्तातच शहराच्या बाहेर बसेस जात आहेत. सध्या
काय आव्हान कराल प्रवाशांना?
प्रवाशांना शांततेने प्रवाशांना आवाहन करणार आहे, त्यांचं ते नियमित काम आहे, त्यांनी त्यांचा प्रवास त्यांच्या नियमित नियोजनाप्रमाणे करावा. समाजा भावंडांना मी आवाहन करत आहे की सर्वांनी सहकार्य करावे. सदरच्या परिस्थिती कुठलीही गालबोट लागू नये असं वातावरण निर्माण करू नये. सर्वांनी शांततेत सहकार्य करून महामंडळाचा किंवा प्रवाशांना कुठलीही हानी करू नये ही विनंती.
ओके.